नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण पालघर जिल्ह्याविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पालघर जिल्ह्याची स्थापना 1 ऑगस्ट 2014 ठाणे जिल्ह्यातून विभाजित. पालघर हा राज्यातील 36वा जिल्हा आहे. जिल्हा मुख्यालय पालघर. क्षेत्रफळ 4696.99 चौरस किलोमीटर. भौगोलिक स्थान कोकणच्या उत्तरेस, पूर्वेकडे सह्याद्री रांगा व पश्चिमेकडील अरबी समुद्राच्या किनारपट्टीमध्ये. लोकसंख्या 29,95,428, 2011ची जनगणना. लगतचे जिल्हे: उत्तरेकडे वलसाड, दादरा नगर हवेली, ईशान्येकडे नाशिक, पूर्वेकडे ठाणे, दक्षिणेकडे ठाणे, नैऋत्येस बृहन्मुंबई, पश्चिमेकडे अरबी समुद्र. तालुके 8: जव्हार, मोखाडा, तलासरी, वसई, विक्रमगड, पालघर, डहाणू, वाडा. पालघर जिल्ह्यातील महसूल विभाग 5: वसई, पालघर, जव्हार, डहाणू, वाडा. समुद्रकिनारा 112 किलोमीटर. सरासरी पर्जन्यमान सुमारे 2458 मिलीमीटर. क्षेत्रफळाच्या बाबतीत लहान तालुका तलासरी 297 चौरस किलोमीटर. क्षेत्रफळाच्या बाबतीत मोठा तालुका डहाणू 1248 चौरस किलोमीटर. पालघर जिल्ह्यातील साक्षरतेचे प्रमाण 66.65% आहे. त्यामधील पुरुषांचे प्रमाण 72.23% इतके आहे. तसेच महिलांचे प्रमाण 59.28% इतके आहे. ऐतिहासिक किल्ले: वसई, अर्नाळा, तारापूर, केळवा, शिरगाव, कालदुर्ग, कामनदुर्ग, गंभीरगड. प्रसिद्ध मंदिरे: जीवदानी मंदिर, महालक्ष्मी मंदिर. जिल्ह्यातील प्रमुख नद्या वैतरणा व सूर्या. प्रमुख पिके भात, नाचणी, वरी. जिल्ह्यातील मोठा जलप्रकल्प सूर्या. पोर्तुगीजांच्या आधिपत्याखालील पूर्वीचे ठिकाण वसई. पोर्तुगीजांचा पाडाव करणारे मराठी सरदार चिमाजी अप्पा. मुकणे राजांचे स्वतंत्र संस्थान जव्हार. जिल्ह्यातील अणुशक्ती केंद्र तारापूर. हिरवळीचा पट्टा म्हणून प्रसिद्ध तालुका डहाणू. डहाणू कशासाठी प्रसिद्ध आहे? चिक्कू. पालघर जिल्ह्यातील महाबळेश्वर म्हणून ओळखला जाणारा तालुका जव्हार. जव्हार तालुक्यातील कोणती चित्रशैली प्रसिद्ध आहे? वारली. जयविलास पॅलेस हा राजवाडा कुठे आहे? जव्हार. वसई तालुक्यातील प्रसिद्ध जलदुर्ग अर्नाळा.
1802 साली झालेला प्रसिद्ध तह वसईचा तह. जंगलपट्टी भागात मोडणारे तालुके जव्हार, मोखाडा, विक्रमगड. बंदरपट्टी भागात मोडणारे तालुके वसई, पालघर, डहाणू, तलासरी. सपाटीच्या प्रदेशात मोडणारा तालुका वाडा. जिल्ह्यातील आदिवासी जमाती वारली, कातकरी, मल्हार, कोळी. आदिवासींचे प्रसिद्ध नृत्य तारपा नृत्य. जव्हार तालुक्यातील धबधब्याची ठिकाणे दाभोसा, हिरडपाडा. सूर्यमळ सनसेट पॉइंट कोणत्या तालुक्यात आहे? मोखाडा. कोहोई किल्ला कोणत्या तालुक्यात आहे? वाडा. पालघर जिल्ह्यातील प्रसिद्ध मुखवट्याचा उत्सव मोहडा. जिल्ह्यातील भारतीय रेल्वेची वाहिनी पश्चिम रेल्वे. डहाणू तालुक्यात गुजरात सीमेवर वसलेला किल्ला गंभीरगड. परदेशी वस्तूंची होळी करण्यात आलेले ठिकाण सातपाटी. जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्र तारापूर, बोईसर, MIDC. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.